नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. श्री रेणुका माता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये जागा निघालेल्या आहेत, ज्यामध्ये कॅशियर, त्याचबरोबर ड्रायव्हर, क्लार्क, त्याचबरोबर मार्केटिंग ऑफिसर अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा भरल्या जाणार आहे. कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फीज आकारलेली नाहीये. तर पदानुसार शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, त्याचबरोबर अनुभव लागणार आहे की नाही, त्याचबरोबर या ठिकाणी वयाची मर्यादा किती असणार आहे, याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता काय जॉब अपडेट आहे पाहूया स्क्रीनवर.
तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, श्री रेणुका माता Multistate Cooperative Urban Credit Society Limited, Ahilyanagar या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहेत. वेगवेगळ्या अशा पदांसाठी या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. डायरेक्टली या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. मित्रांनो, अप्लाय कशा प्रकारे करायचे, जागा किती निघाल्या आहेत, याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला आता या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे, संपूर्ण भारतात शाखा असलेल्या व बँकिंग क्षेत्रातील अग्रगण्य असलेल्या श्री रेणुकामाता मल्टीस्टेट या संस्थेत खालील पदे भरायची आहेत. तर शाखा व्यवस्थापक या पदासाठी MCom किंवा MSc किंवा MBA finance झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. 10 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, कमीत कमी 7 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्यानंतर जे दुसरं पद आहे सहाय्यक शाखा व्यवस्थापक, यासाठी MCom किंवा MA, MSc, MBA finance झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कमीत कमी 5 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आवश्यक असणार आहे. 15 जागा भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर तिसरी जी पोस्ट आहे ती आहे पासिंग ऑफिसर, यासाठी MCom, MA किंवा MSc किंवा MBA finance झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. 3 वर्षाचा यांनी कमीत कमी अनुभव सांगितलेला आहे. 20 जागा भरल्या जाणार आहेत. कॅशियर या पदासाठी BCom किंवा BA किंवा BSc झालेला आहे, त्याचबरोबर तुमच्याकडे 2 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आहे तर तुम्ही अर्ज करू शकता. 25 जागा भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर क्लार्क या पदासाठी BCom झाले किंवा BA झाले, BSc झालंय, त्याचबरोबर कमीत कमी 3 वर्षाचा तुमच्याकडे बँकिंग क्षेत्रातील अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. 30 जागा भरल्या जाणार आहेत. मार्केटिंग क्लार्क या पदासाठी 12वी उत्तीर्ण आवश्यक आहे. कमीत कमी 1 वर्षाचा मार्केटिंगच्या क्षेत्रातील तुमच्याकडे अनुभव आवश्यक असणार आहे. 35 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत.
त्यानंतर सर्वात शेवटचं जे पद आहे ते आहे ड्रायव्हर. ड्रायव्हर पदासाठी 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. 5 जागा भरल्या जाणार आहेत या ठिकाणी. तर अशा प्रकारे या ठिकाणी ही पदं निघालेली आहेत मित्रांनो. तर अर्ज कशा प्रकारे करायचा आहे ते सांगते. इच्छुक उमेदवारांनी 7 दिवसाच्या आत खालील दिलेल्या मेल ID वरती आपला बायोडेटा व शैक्षणिक कागदपत्रे पाठवायची आहेत. तर या ठिकाणी त्यांचा ईमेल ID दिलेला आहे. तर या ठिकाणी तुमचे जे काही डिटेल्स आहेत, बायोडेटा आहे, शैक्षणिक कागदपत्रासह तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सांगितलेले आहे, जर का तुम्ही रिटायर आहात, रिटायर कर्मचारी आहात किंवा शासकीय किंवा निमशासकीय, तर त्यांना या ठिकाणी अधिक प्राधान्य देण्यात येणार आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. जर का तुम्ही त्या क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल तर नक्कीच अर्ज करा. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती 18 मे 2025 आहे. त्याआधी तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.